नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत एक्साईज डिपार्टमेंटच्या ज्या 898 पदांची जी पदरिक्तीबाबत जो RTI file केलेला त्याचा आन्सर देण्यात आलेला आहे. तर कोणत्या कोणत्या विभागाचे जी रिक्त पदे आहेत आणि कोणती कोणती जाहिरात तुम्हाला लवकरच बघायला मिळणार आहे याबद्दल अपडेट आपल्याला पुढे बघतच राहायचे आहेत. तर याबद्दल हे जे आहे की 898 जे एक्साईज डिपार्टमेंट ही खूप चांगली पोस्ट आहे आणि खूप विद्यार्थ्यांसाठी, काही विद्यार्थ्यांची ही ड्रीम पोस्ट असते की राज्य उत्पादन शुल्क विभागामध्ये काम करायचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला तयारी करायची आहे, अभ्यासाचं प्रिपरेशन स्टार्ट करा, कारण की हे जो पदरिक्तीचा जो तपशील आहे आणि आता वेगवेगळ्या संवर्गाअंतर्गत जी पदभरती आहे ती केली जात आहे, त्यामुळे लवकरच एक्साईजची जी पदभरती आहे ती बघायला मिळणार आहे. तर तत्पूर्वी ज्या सर्व आपल्या सरळसेवेच्या ज्या बॅचेस आहेत, जे येणाऱ्या सर्व सरळसेवा आहेत, म्हणजे त्यांचा जो पॅटर्न आहे जो मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि गणित बुद्धिमत्ता, हा तुम्हाला माहीत आहे की एकच पॅटर्न आहे तुम्हाला सर्व एक्झामसाठी. तर त्यामुळे तुम्हाला ही जी बॅच आहे ती रेकॉर्डेड स्वरूपामध्ये मिळणार आहे, म्हणजे एकाच टाईममध्ये तुम्हाला सर्व लेक्चर्स तिथे अवेलेबल होणार आहेत. तर यामध्ये जे तुमचे जे मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि गणित बुद्धिमत्ता हे पार्ट आपण इथे कव्हर करून घेतले जाणार आहेत आणि जो लेटेस्ट पॅटर्न आहे TCS आणि IBPSचा त्याद्वारे इथे शिकवलं जाणार आहे आणि ज्या नोट्स असणार आहेत त्या PDF स्वरूपामध्ये असणार आहेत. तर यासाठी जो वॉच टाईम आहे तो अनलिमिटेड असणार आहे आणि ज्या टेस्ट आहेत त्या 100+ टेस्ट तुम्हाला इथे अवेलेबल आहेत. ठीक आहे. तर यासाठी जी व्हॅलिडिटी असणार आहे ती 1 इयरच्या व्हॅलिडिटीसाठी असणार आहे आणि जी फीज असणार आहे ती 999 रुपये असणार आहे. तर याबद्दल तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्हाला या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे 9226018181 आणि जे आपले इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं जे ॲप आहे ते तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. ठीक आहे. तर आता आपण बघूया की जे दुय्यम निरीक्षक आहे तर त्याबद्दल हे बघूया. ठीक आहे, इथे दिसतंय तुम्हाला, हे बघा, आयुक्त राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य मुंबई येथे ती RTI पाठवण्यात आलेली. तर माहिती अधिकार अधिनियम 2005च्या अंतर्गत जो संदर्भ देण्यात आलेला आहे दुय्यम निरीक्षक या 898 पदांचा, तर त्याबद्दल आपण इथे बघूया. मुद्दा क्रमांक 1, दुय्यम निरीक्षकांची एकूण 898 पदे रिक्त आहेत आणि ती पदे मंजूर आहेत. म्हणजे ही पदे काय केलेली आहेत, मंजूर 898 पदे मंजूर करण्यात आलेली आहे, त्यामुळे तुम्हाला पदभरती लवकरच बघायला मिळणार आहे. दुय्यम निरीक्षकांची एकूण सोबत यादी सुद्धा जोडलेली आहे आणि जिल्ह्यानुसार रिक्त पदांची माहिती सुद्धा दिलेली आहे. त्याबाबतची पदभरतीबाबत काही जवान आणि लिपिक संवर्गातून मर्यादित विभागीय म्हणजे डिपार्टमेंटल एक्झाम थ्रू काही पदभरती भरलेली, तर त्या विभागाची पदभरती जी आहेत आणि त्यातली जी रिक्त पदे आहेत त्याबद्दल सुद्धा हा 167 पदे होती, ती पदे रिक्त होती, तर त्याच्यामधील काही भरली गेलेली आहेत आणि काही रिक्त आहेत, तर त्या मर्यादित म्हणजे डिपार्टमेंटलचे सुद्धा पोस्ट होतील. आणि ह्या ज्या एक्झाम्स आहेत 898, तर ह्यांच्यावरती टोटल पूर्ण हे होणार आहे, म्हणजे पदभरती जी मंजूर केलेली आहे त्याची आपली एक्झाम्स थ्रू म्हणजे TCS किंवा IBPS कडून 90% चान्सेस आहेत की ते TCSच घेईल, कारण की लास्ट इयरनी सुद्धा TCSनी कंडक्ट केलेली. तर त्या अंतर्गत ही जी एक्साईजची पदे आहेत ती भरली जाणार आहेत. तर त्यानुसार किंवा आता MPSC किंवा चालू आहे की MPSC किंवा TCS या दोघांमध्ये घेणार, परंतु आचारसंहितेपूर्वी सर्व संवर्गाचं जे ॲडव्हर्टाइजमेंट चालू आहे त्यावरून सर्व एक्झाम्स TCSकडे आता देण्यात आलेल्या आहेत आणि नेक्स्ट इयरपासूनच्या MPSCकडे एक्झाम्स आपल्याला बघायला मिळणार आहेत सरळ सेवेच्या. तर यामध्ये सदरील माहिती या कार्यालयाच्या उपलब्ध अभिलेखावरून देण्यात आलेली आहे आणि ती उपरोक्त माहिती व्यतिरिक्त आपणास इतर माहिती सुद्धा हवी असेल जर आपण असा RTI file करू शकतो. तर आपण बघूया की जी RTI होती, हे बघा, दुय्यम निरीक्षकांची सध्या रिक्त पदे जी आहेत 2025 पर्यंतची ती सांगण्यात आलेली आहेत. त्याच्यामध्ये एक्स आहेत आणि नॉन एक्स जे आहेत सर्व्हिसमॅन आणि जे चालू आहेत पदरिक्ती, असे टोटल 898 पदरिक्ती आहे. तर त्यातली पदे ही मंजूर झालेली आहेत, त्यामुळे याबद्दलची ॲडव्हर्टाइजमेंट आपल्याला लवकरच बघायला मिळेल. अशाच माहिती जाणून घेण्यासाठी आणि तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.